नाही, प्रत्येक निवडणूक ही आव्हानात्मक असते. कधी कुणाला राजकारणामध्ये अंडरस्टँडिंग करायचं नसतं, त्यामुळे ही आव्हानात्मक निवडणूक आहे, पण ही विजय हा आपलाच आहे असं अशा मला वाटतंय. गेली जवळजवळ 15 वर्षातून वासंबे जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण पडलेला आहे. त्याच्यामुळे साहजिकच आहे, एक मनापासून इच्छा आहे जिल्हा परिषद लढवण्यासाठी. तरी सुद्धा आज महायुतीचे उमेदवार, महायुतीचे नेते आदरणीय सुनील तटकरे साहेब, महेशजी बालदी साहेब हे जे निर्णय देतील त्या निर्णयानुसार मी चालणार आहे. तसं मला वाटत ना दावा करू शकतो ते, कारण का गेल्या विधानसभा इलेक्शनला राष्ट्रवादी काँग्रेसने मनापासून काम केलेलं आहे. या ग्रामपंचायतमधून एक 2200 मतं लीड दिलेला आहे. खासदारकीलाही आदरणीय बारणे साहेबांचाही मनापासून काम केलेलं आहे. महायुतीचं राष्ट्रवादी काँग्रेसने मनापासून काम केल्यामुळे मला असं वाटत नाही का ते दावेदार बीजेपीचा उमेदवार असू शकतो. जर गेल्या 2 वर्षापूर्वी ग्रामपंचायत इलेक्शन झालं, महायुतीचे सरपंच पद तसे सत्ता आपण महायुतीची आणली होती, त्याच्यामुळे महायुतीला एकदम पोषक वातावरण आहे. 2 पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य नक्कीच जे आदरणीय महायुतीचे नेते जे उमेदवार देतील ते नक्कीच भरघोस मताने निवडून येतील असं मला वाटतंय. आता गेली या ग्रामपंचायतीमध्ये मी गेली 27 वर्ष सदस्य आहे, सरपंच पद भूषवलेलं आहे. तळागाळात शेवटच्या घटकापर्यंत आपण प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आणि जसं कोविडमध्ये असेल किंवा वादळ असेल त्याच्यामध्ये आपण रस्त्यावर उतरून कुठलेही न घाबरता आपण प्रामाणिकपणे आपण काम केलं आहे. विशेषतः या मागे उमा मुंढे जेव्हा जिल्हा परिषद सदस्य होती त्या जिल्हा परिषद निधीतून भरघोस निधी वापरून आपण इथला विकास केलेला आहे. ग्रामपंचायतच्या मार्फतमध्ये आपण येथील अनेक विकास कामं केलेली आहेत. आत्ताच आपण दानपाटापासून तुम्ही दानपाटा ते रीस, रीस ते मोपाडा आत्ता आपण सोलर लाईटचं आता काम चालू आहे. त्यानंतर मोपाड्यामध्ये अंतर्गत लाईटीचं काम चालू आहे. रस्ते असतील, गटारे असतील, वीज योजना असतील, दिव्यांगांच्या योजना असतील, आदिवासींच्या योजना असतील, या आपण प्रामाणिकपणे राबवून त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेषतः महिला बचत गटांना ज्या काही योजना असतील त्या तिथपर्यंत पोहोचवण्याचा काम केलेलं आहे आपण. त्यामुळे नक्कीच मला असं वाटतंय का आपण जर का उमेदवारी आपल्या महायुतीने दिली तर आपण भरघोस मताने निवडून येऊ अशी मला आशा वाटते. 10 वर्ष काम करत असताना इथे आपण विशेषतः आदिवासींसाठी खूप योजना राबवल्या इकडे.
दिव्यांगांसाठी मी तुम्हाला अभिमानाने सांगतो का खालापूर तालुक्यात सर्वात जास्त दिव्यांगांसाठी आपण इथे योजना राबवून त्यांना आपण त्यांच्या जे काय त्यांना स्कूटी असेल किंवा झेरॉक्स मशीन असेल, हे आपण इथं वाटप केलेलं आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण इथे जिल्हा परिषदेमार्फत ज्या काही योजना असेल त्या आपण राबवलेल्या आहेत इथे. त्यामुळे त्या जे 10 वर्ष जिल्हा परिषद काळ त्याचा फायदा मला नक्कीच होणार आहे. आदरणीय कार्यसम्राट आमदार महेश बालदी साहेब, तसे आपले सर्वांचे लाडके नेते तटकरे साहेब यांच्याकडे तसा मी प्रस्ताव देणार आहे. नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण झालेलं आहे. सर्वसामान्य जे नागरिक आहेत त्यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण झालेलं आहे. आता अंदाजे वासंबे ग्रामपंचायत लोकसंख्या अंदाजे 50,000 आहे. त्याच्यामुळे खालापूर नाही तर रायगड जिल्ह्यामध्ये साधारण 1, 2, 3 नंबरच्या आपली ग्रामपंचायत गणली जाते. या ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ 73 कर्मचारी आहेत. त्याच्यामुळे ही नगर परिषद होणं ही काळाची गरज आहे. यापूर्वी मागणी केली होती, पण जर का विकास पाहिजे असेल त्यामुळे नगरपंचायत होणं गरजेचं आहे. प्रत्येक उमेदवारी देताना वरिष्ठ नेते असतात, ते सर्वे करत असतात, इच्छुक भरपूर असतात, पण सर्वे केल्यानंतर ज्या ज्या बाजूनी जनता असते त्याला उमेद, भले समजा माझं इथं काय कामं नसतील, माझ्या बाजूने इथे जनता नसेल तर मला उमेदवारी देऊ नका. जर का त्यांनी सर्वे केल्यानंतर माझी कामं तर आहेतच, मग सर्वे केल्यानंतर ते बघतील बाबा ही कामं कुणाची आहेत, कौल कुणाच्या बाजूने आहे, त्यामुळे तो उमेदवारी निश्चित करते असं मला वाटतंय.